हाय गाईज, आज चाललोय महालक्ष्मीच्या दर्शनाला. आज आहे दसऱ्याच्या, तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. ना आजचा ब्लॉग कसा वाटला तर लास्टपर्यंत बघा, कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत नाही तुम्ही तर सबस्क्राईब करत जा. ना आपल्या असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. तर आता पुढे भेटूच आपण. तुम्हाला परत एकदा सांगतो, दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला आता पुढे भेटू. निघलोय आता मस्त आणि मम्मी आहे माझ्या जोडीला. नंतर आज पावसाचं आगमन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. काय आता स्टेशनला पोहोचलोय, तुम्ही बघू शकता. आता गाडी येईल तर गाडीमध्ये बसू आणि लगेच निघू.
हे त्याने की वर
सो आहे काय आता गाडीमध्ये बसलोय आम्ही. बाबू पण आलाय आमचा. झापोक झोपोक झापोक झोपोक झापोक झोपोक.
त्याला
तर सो आहे गाईज, आता डहाणू स्टेशनला उतरलोय आणि चाललोय आता महालक्ष्मी. तर बघू शकता तुम्ही, आणि असं काय नजारा आहे. काय आता डमडममध्ये बसलोय आणि तिथे पोचल्यावर तुम्हाला दाखवतो. बघू शकता असं.
सांगते येताना मग
तर तो आहे गाईज, बघू शकता तुम्ही केवढा मोठी म्हणजे जत्रासारखी जत्राच भरते. आणि पूर्ण बघू शकता दोन्ही साईडला जसं काय जत्रामध्ये चालू आहे.
जत्रेच कशा राहिला
जसं आहे काय आता बघू शकता आम्ही हॉटेलमध्ये आलोय.
नाही.
अशा प्रकारे हॉटेल आहे आणि आता ऑर्डर केले येईल तर मस्त. गाईज आता आलेलं आहे ऑर्डर, वडापावच मागितलेला. आता त्याला खाऊन घेतो, नंतर तुम्हाला भेटतो. गाईज बघू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे इथे. काय पब्लिक आहे तुम्ही बघू शकता.
हे दर्शन आहे.
आणि इथेच आहे बघ, इथे समोरच आहे देवीचं दर्शन.
हा आई दुर्गा देवी आहे.
आता मंदिराजवळ पोहोचलो, अजूनपर्यंत खूप गर्दी आहे इथे.
हे बघ आई दुर्गा देवी
आणि देऊळ बघू शकता, असं देऊळ आहे.
तिकडे बारा
काढायला दिले ते व्हिडिओ काढणार नाही तर मग बघणार कसं काय. आता पहिला बघू शकता तुम्ही वाघ,
वाघाला पण फुलं ठेवले.
वाघाचं दर्शन घ्या. पिशवी धर. काय सुंदर असं देऊळ आहे. आणि वरचं झुंबड बघा, झुंबड. हा बघ गाईज, तेवढं काय दाखवायला भेटलं नाही, कारण की इथे व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काय काढून देत नाही, त्याच्यामुळे काय दाखवायला भेटलं नाही. असं बघू शकता मंदिर आहे सुंदर असं मशीन.
मशीन बंद.
तर सो आहे गाईज, आता आम्ही घरात आलो आहे. आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच नवीन ब्लॉग येतील, तर तुम्ही बघत राहा.